श्री स्वामी समर्थ. नवनाथ ग्रंथ हा केंद्रात जवळपास कुठे पण भेटून जाईल. नवनाथ पारायण हे करायचे असेल तर नवनाथ ग्रंथ हा ऐकला तरी आपल्या अंगावर काटा येतो. हा ग्रंथ भूत प्रेत बाहेरची बाधा असेल तर हा ग्रंथ वाचू शकत नाही. तरी मी तुम्हाला सगळ्यांना श्रावणामध्ये हा एक तरी पारायण तुम्ही नक्की करावे. तसेच मांडणी करायची असेल तर सोप्या पद्धतीने आहे. एक फोटो ठेवायचा फोटो ठेवायचा उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला मंगलकलशाची स्थापना करावी. एक पारायण करायचे असेल तरी मांडणी करायचीच असते. संकल्पयुक्त पारायण करायचे असते. त्या सेवेचे म्हणजे आपण बांधील राहत नाही, बांधील राहतो. गादीवर किंवा सोफ्यावर झोपायचे नसते. नऊ सुपाऱ्या आपल्याकडे नसतील किंवा मांडली नाही नाही तरी चालू शकतात. नैवेद्याला नऊ नैवेद्य आपण ठेवायचे. ते नैवेद्य परत आपण अर्पण गाईला दाखवू शकतो. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब. तोपर्यंत धन्यवाद. बाय.